हॅलो एव्हरीवन, तर आज आम्ही जातोय आमच्या घरच्या गणपतीला, वाळक्यांच्या राजाकडे. मी, माझी आई,
हॅलो,
माझी बहीण आणि माझे पप्पा. Is very busy in driving. So मालवणवरून आम्ही सुकळवाडला जात आहोत आमच्या मूळ घरी. Let's see, I show you everything की कसं काय.
मालवणवरून प्रवास करून शेवटी पोचलो आमच्या सुकळवाडच्या घरी. आणि खरं सांगायचं तर घरात पाऊल टाकताच बाप्पाच्या आगमनाचा उत्साह अगदी दुप्पट झाला होता.
आता तुम्ही आलात आता आमच्या गणपतीला आणि तू आणि कोण यायचं आहे?
खूप जण यायचे तशी.
यायचे ती येतील उद्या परवा. आणि आमचा गणपती पाच दिवस आहे, सगळ्यांनी या.
चालेल.
रेड रेड
स्मृती का?
कृतिका.
गणपती आले आहेत आमच्या घरी, सगळ्यांनी या गणपतीला.
अगं बंदूक कशा आणलं?
पहिलं हे काम करायचं आहे, महत्वाचं आहे. गुंता सोडवायचा आहे, गुंता
तुझे काय ते जात्रेचं माका सांग.
बंदूक कशा काढलाय विचारताय.
बंदुकाची.
कशात आलो बा?
शुभेच्छा तुमका गणपतीची. जरा हे घाल आतमध्ये,
अरे व्हिडिओ करते, बोला काहीतरी.
कर.
बोला काहीतरी. फोटो काढल्यावर काय?
तुझा फोटो काढला ना तर सगळा काय ते व्यवस्थित मी देते रे तुला.
हा
हा बस, एकशे सव्वाशे तुका देते.
चालेल. फोटो काढ त्यांचे. ते सध्या मोदक बनत आहे. काकी लोक सगळं जमतंय ना मोदक बनवायला? येत आहे ना?
होय होय होय, तू ये मदत करायला.
बोल, किती बनतील? एकवीस.
ती वहिनी टोपली द्या ना अळवाची.
सिमरन वाळके इकडे आहेत. काय बोलायचंय तुम्हाला आजच्या दिवशी?
काही बोलायचं नाही, आमचं सगळं जेवण झालेलं आहे. नैवे आमच्या भटजींची वाट बघतो आहोत आम्ही.
ओके. आणि किती मोदक बनतील आज तुमच्या?
अं, तरी आमच्याकडे पन्नासच्या वर बनतील.
ओके.
सातशे एक.
हो ना, हो बनतील ना.
हो
हो,
हो.
बनतील एकावन्न.
आमच्याकडे पाच प्रकारच्या भाज्या असतात गणपतीला नैवेद्याला.
ओके. हम्म.
मोदक आजचं स्पेशालिटी आहे आपल्याकडे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि काय, हरताळकेत काल हरताळका झाली, हरताळकेचं पूजन झालं.
ऋषीची भाजी बनवली आहे का?
ऋषीची भाजी उद्या बनवतो ऋषीला, ऋषी पंचमीला.
अच्छा, ऋषी पंचमी उद्या आहे.
त्या दिवशी आम्ही ऋषीची मिक्स भाज्या बनवतो आणि तांदळाची खीर, त्याचा नैवेद्य. ओके.
Yes, thank you.
आज अळू आणि पाच भाज्या.
चालेल.
ओके.
कधीपर्यंत रेडी होईल? बाप्पाला भूक लागलेली आहे आता सध्या तरी.
आमचं जेवण तयार आहे, आमचे भटजी काका आलेले नाही आहेत ना अजून.
अच्छा,
आमचे मोदकही तयार आहेत.
ओके. तर तुला तुझ्या टीमवरती फुल कॉन्फिडन्स आहे की मोदक बनतील?
हो, बनतीलच शंभर टक्के. माल मालवणच्या मोठ्या जाऊबाई आलेल्या आहेत, सगळ्यात मोठ्या घरातल्या स्नेहा वहिनी आहेत, कल्पिता आहे.
बरं. ओके.
बरोबर.
मोदक लवकरातच बनतील लवकर.
हो, हा यशस्वी झाले. टीम म्हणजे तुमची खूपच स्ट्रॉंग दिसते आहे, एकदम एक्सपिरियन्स.
पंचवीस वर्षाचा अनुभव आहे.
खरं तर या पंचवीस वर्षांचे एक्सपिरियन्सवाल्यांना अजिबात अंडर एस्टिमेट नाही केलं पाहिजे. मोदक बनवायची प्रोसेस खूप मोठी असते, पण खरं तर मोदक बनवताना खूप पेशन्स आणि काळजी घ्यावी लागते. दरवर्षी मी आणि माझ्या बहिणी पण मोदक बनवायचं ट्राय करायचो, पण शेप बघून सगळेच हसायचे. म्हणून ह्या वर्षी ठरवलं की आम्ही फक्त खाण्यात एक्सपर्ट बनायचं.
ह्या बघा आमच्या जाऊबाई, जोर जाऊबाई जोरात. खास गणपतीसाठी.
भटजी येतात आणि तुमचं अजून डेकोरेशन झालेलं नाही आहे.
नाही, भटजी पळून गेले.
तुम्ही कढीपत्त्याची पानं का लावतायत?
ही कढीपत्त्याची पानं आहे, हे आयुर्वेदिक असतं, त्यामुळे गणपतीसाठी लावायला लागतं.
वास चांगला आहे.
हा आहे बघ, त्या वास बघ कसा, हा सुगंध. हे कसं क्रिएटिव्हिटी थोडी पाहिजे असते.
ओके, ह्या वर्षी तुम्ही सगळं डेकोरेशनचं घेतलेलं का?
हो, येस येस येस.
ठीक आहे,
ते कसं माझ्या आता ह्याच्यामध्येच आहे ना, अंडरमध्ये कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे, त्यामुळे ते करावं लागतं.
बरोबर. आता किती वर्षांसाठी म्हणजे तुमचा असा कॉन्ट्रॅक्ट आहे आता हा?
आता हे लाईफ टाईम जोपर्यंत बेरिंगे पायाचे आहेत तोपर्यंत चालू आहे.
नंतर कोणत्या पुढे तुम
मग तर तुम्हालाच यायला पाहिजे बघायला.
आम्हाला असं कळलं की डेकोरेशन नैशाने केलेलं आहे आणि तुम्ही उगीच त्याचं क्रेडिट घेत आहात.
हा.
नैशा, तुला काय बोलायचं याच्यावरती बोल. साक्षी नसल्यामुळे प्रॉब्लेम झाला का तुम्हाला की सगळं चांगल्या प्रकारे झालं की?
खूप मार्केटमध्ये खूप मंदी आहे.
टफ डिसिजन्स इकडे येत येत आहेत.
नाही, हे बांधलेलं नाही
नैशा, काय तू हेड आहेस ऑफ the creative team, काय तुझं
हे, तू काढ बघ, काढ काढ.
असं कसं कपिल अं, आपले भूषण का काय झालं आता, काय कुठे अडलंय?
हां हा नमस् चला, नाही फायनलमध्ये आलेलं आहे सगळं, ओके झालेलं आहे, काही प्रॉब्लेम नाही.
झालं ना तुमचं?
फक्त भटजींची कमी आहे, त्यांची जरा गडबड आहे भटजींची, आज आज लोड आहे त्यांच्यावर.
ओके, आज ते खूप डिमांडमध्ये आहेत खूपच.
हां, आणि काय पर्याय नाही ना, ते काय करणार त्याला. हे कसं आहे, बरोबर आहे.
Yes yes.
हां
काय कलर कॉम्बिनेशन तुम्ही निवडलं आता?
बघा काय मुंबईवरनं मागवलं हे डायरेक्ट.
नाही, ते मालवणलाच असतात.
नाही मालवण. हां हे इकडे टाक, हे टाक, हे घे, ते काढतो ना ते, हे तिकडे लाव, तिकडे लाव,
ते श्रियाताई टीम लीड करताना सगळ्यांना.
तिला पण घे, ती बिचारी राहिली.
आणि सेजल इज, ती काय बिचारी बोलतच नाही कशामध्ये, ते काय बोलते त्याच्यामध्ये हो मध्ये हो म्हणत.
अशीच माणसं आम्हाला हवी असतात.
अशीच माणसं आम्हाला हवी.
हे घे लाव.
शुभे हा शुभेच्छा. आता जर काय केलात ना तुम्ही तर पुढच्या एका चतुर्थीक हय येऊन ता करू गोळा.
हा. ओके,
हा आम्ही असलो तर बघतलो.
असताना असताना
हा हा मग हरकत नाही.
दोन
गणपती आमचा आलेला आहे. आता थोड्याच वेळात पूजा होईल आणि नंतर भटजीची वाट बघतोय, हे सगळ्यात मोठा मुद्दा आहे.
आम्ही भटजीची वाट बघतोय. दोन वाजेपर्यंत.
भटजी आले काय लगेच पूजा करून जाऊन नैवेद्य दाखवून आरती करून आम्ही जेवायची वाट बघतोय. मोदक खायचे आहेत आज खूप दिवसाने. डाएटवर होतो पण आज डाएट सोडणार आहे, पण बघूया
कोणत्या
आणि रात्री गगन
आता.
टाईपचा डाएट फॉलो करतोस तू सध्या?
जागेत आम्ही गणपती डेकोरेशन केलंय.
नाही नाही असं काय रेग्युलर असं काय मोठं डाएट नाही, पण तेलकट बिलकट जरा सगळं बंद केलं आहे.
अंडा अंडा
पण आता गणपतीत काय बघायचं नाही, कारण आरतीमध्ये समोसे असो, मिसळ असो या काय पण असो, खायचंच आहे आम्हाला.
आणि आजपासून आजपासून आमच्याकडे सुरू होणार आहे सगळ्या आरतीमध्ये मिसळ, कटलेट,
हां, आज आमच्याकडे आरती स्पेशल म्हणजे सगळं कटवडा, मिसळपासनं, कस्टर्डपासनं, आपल्याला आईस्क्रीमपासनं सगळं मिळतं.
कॉकटेल विकटेल मिळणार
त्यामुळे कोणाला आस्वाद
आरतीला जाता की खायला जाता?
सगळ्या.
घ्यायचा असेल या सगळ्या गोष्टींचा तर रात्री आमच्या आरती बॉईज म्हणून एक आमचा व्हॉट्सॲप ग्रुप आहे,
अकरा दहा वाजता आरती,
त्याला जॉईन व्हायचं.
त्याला जॉईंट व्हायचं.
त्याला जॉईन व्हायचं आणि व्हॉट्सअप आणि व्हॉट्सअपवरच ते खाऊन घरी जायचं आहे, इथे यायची काय गरज नाही.
आरती बॉईज मध्ये आरती बॉईज सारख्या आरती गर्ल्स नाही आहेत का कोण?
आणि आमच्या आमच्याकडे कोणी गर्ल्स नाही, गर्ल्स फक्त नैशा व्हायचं.
नाही, आरती गर्ल्स नाही. <laughs>
आणि आमच्याकडे कोणी खडके लाडू वाटले तर ते डोक्यावर मारले जातात.
त्याच्या वाटणाऱ्याच्या डोक्यावर मारले जातात.
आता कोण वाटत नाही, पण आता सगळ्यांचे स्पेशल आयटम्स असतात, त्यामुळे संध्याकाळी या सगळ्यांना
खडके लाडूला आम्ही हात लावत नाही. स्पेशल आयटम सगळं सगळं आपल्याकडे
मग रात्री
सगळ्यांना
गुलाबजाम
जेवायला घरात नसतं.
समोसे असतात, वडे असतात, छोले भटुरे,
पासनं, छोले भटुरे पासनं आपल्याकडे सगळं असतं.
बापरे, मोठा.
समोसे, पोहे.
हां,
आरतीला जाता की तुम्ही खायला जातात मेन?
दोन्ही दोन्ही, कारण आमच्या आरती ग्रुपला तेच आहे.
खायला खायला आई आई
सकाळीच मेसेज येतो आमच्याकडे आज हे स्पेशल आहे, मग दुसरा कोण काय करत नाही, मग त्याच्याकडे
मग जेवण यायचं, जेवण यायचं.
असं नो जेवत नाही रात्रीचे कोणी.
जेवत नाही आम्ही, रात्री जेवत नाही, जेवत नाही आम्ही.
एक पॉईंट आणि
आमची आरती लेट असते, साडेनऊच्या पुढे सुरू करतो आम्ही.
अहं, बारा
पाच
एकच फक्त
वाजेपर्यंत.
अकरा
मला एका तरी
आज बुधवार
दिवस आम्ही घरात जेवत नाही
मारतो आणि
होता,
रात्रीचा,
फुल आणि ढकलून
चांगली गोष्ट.
दुपारचंच काय ते जेवतो.
हा हे आहे
आज बुधवार होता,
हो.
ना, हे असं एक कर कुठचा तरी
आज वार चुकला.
हम्म.
फुल आणि असा टाक.
आज वार चुकलाय, आज माशाचा वार चुकलाय, पण काय हरकत नाही, गणपतीसाठी आहे.
तुला कसं वाटतं?
काय बोलतोय तू?
ह्यांचा चुकलाय, ह्यांचा.
मासे कोण मासे
तुला कसं वाटतं एवढे दिवस व्हेज खाऊन? म्हणजे असं अ?
मी व्हेजच आहे, गेले चाळीस दिवस व्हेजच आहे मी.
अ बा- म्हणजे श्रावण पाळलास तू?
नाही नाही, जरा एक हा काय उद्या उद- मी म्हटलं ह्या करूया म्हणता.
आपल्याकडे उद्या उद्या करूया ना मिसळ. हो, मिसळच उद्याच चालेल ना?
येतले आता इकडे सून येतले,
हो, ग्रुपवर टाकू गोळ्या फक्त.
हा, मग टाक तू पण तुला सगळं.
हयसून येतले आता
हा.
मी म्हटलं बाजू करला उगाच परत काढून
कढीपत्ता संपला नाहीये अजून?
नाही, कढीपत्ता वास चांगला यायला लागला म्हणून लावून टाकतो.
बिडू देत
ते डेकोरेशन राहिलं होतं.
अच्छा,
आज पंधरा दिवस डेकोरेशनचं ऑर्डर आहे माझ्याकडे, हे लास्ट ऑर्डर आहे, आज कम्प्लीट करणार.
ठीक आहे, चालेल. तरी आम्ही भटजींची वाट बघत आहोत की कधी भटजी येत आहेत की आणि कधी एकदा पूजा होते,
मग करते कॉल, मग करते कॉल.
असं चाललंय.
डेकोरेशन झाले, मोदक झाले, बाप्पा आले, पण एकच गोष्ट झाली नव्हती, ती म्हणजे बाप्पाची पूजा.
पाहिजे म्हणून
कारण दुपारचे दोन वाजलेले तरी पण भटजीच आले नव्हते. पप्पा आणि सगळे काका घराच्या बाहेर उभे राहून भटजींचीच वाट बघत होते.
लावलं असतं का फिरवतो जरा. चंद्रपुरात आधी जाऊ काय?
भटजी काय
येतात येतात
खंय रवले? आपल्याकडे कधी येतले?
येतले, आत्ता येतले. दोन मिनटं वाट बघा जरा.
तुम्ही बघून आलात?
होय, दोन मिनटात नाही येऊचे.
चालेल.
आजोबा बोलले की दोन मिनिटात भटजी घरी येतील आणि खरंच दोन मिनिटात घरी आले आणि फायनली सुरू झाली बाप्पाची पूजा.
भयविषय भयदंड दक्षताय अनक्षते बौद्धावताय दंडकारण्य विश्वदाव्या विश्वास नमस्ते भाद्रपद मासे शुक्लपक्षे समर्पयामि. पाणी देवावर शिंपडायचं आणि आपल्यावर.
पाठी झालं होतं सांगते तुका. हा हा चल ओके. आता कसं झाला माहिती आहे मका ना काय तर. हा चल सस्पेन्शन माझा हय तसूनच घाललं डायरेक्ट.
चेष्टा करतात बघ.
हा
पप्पा नको, चला कट करा मग.
हय तसंच घाल, नको ए खाली इलो ते शाप खाली येतो.
चल नको.
दिवसासारखे तुझं आगमन झालेलं आहे. सर्वांचं कल्याण कर, सर्वांचं भलं कर, आमच्या हातून काही चुकलं मागलं असेल ते माफ कर, सगळ्यांना सद्बुद्धी दे आणि सर्वांचं चांगलं कर.
नाही नंतर
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
चला.
काहीतरी युट्यूबला
नैवेद्यात होतं बाप्पाचा फेवरेट, ते म्हणजे मोदक. आणि एक दोन नव्हे तर एकवीस. नैवेद्यम समर्पयामी. फक्त एक फॅमिली फोटो काढण्यासाठी ही गडबड चालू होती. कोणाला काही समजतच नव्हतं की काय चाललंय.
झालं. हाय.
लोक बसावं.
आम्ही आधी बसलो.
हा आणि काय
आम्ही आधी बसतो, नंतर तुम्हाला वाढतो जेवायला.
नाही मग आमच्या पा- पोटाची गडी बसायची नाही.
भात नको हा राईस. आता वरण घेऊ.
असल्याशिवाय तुला भात वाढून अजून
वरण माझ्या
नको, नंतर घेते मी.
हा घे. मिक्स लोणचं तिखट आहे, आंब्याचं तिखट आहे, लिंबूचं तिखट आहे, लिंबूचं गोड आहे, आंब्याचं गोड लोणचं आहे आणि मिरचीचं लोणचं आहे, मिरचीचा ठेचा आहे,
मिक्स मिक्स गोड आहे आणि मिरचीचं गोड आहे. चिंचेचं आहे, चिंचेचं गोड लोणचं
बाबा,
मिरचीचा ठेचा आहे.
आहे.
एवढे प्रकार कोणी बनवले?
स्नेहा वहिनी,
कोळंबीत आणलंय
वाव,
रुचिरा,
आणलंय कोळंबी कोळंबीचं पण लोणचं आहे.
मेड बाय रुचिरा.
तुम्ही बनवला?
कोळंबीचं लोणचं आहे पण आज खा.
हे बघ, आपल्या कोकणातली स्पेशल सोलकढी जिरवणीसाठी केलेली.
ओके. जिरवणे म्हणजे?
जिरवणं म्हणजे जेवढं खाल्लेलं आहे ते जिरवण्यासाठी जी केलेली लागते त्याला सोलकढी म्हणतात, जिरवणीचं.
म्हणजे पाचक आहे.
हा, पाचक.
कोकम
ओके, ही बघ, येत आहे असं, येत आहे ना व्हिडिओ?
Yes yes येस.
वाव.
खूप सारे मोदक खाऊन झोपलो आणि मग संध्याकाळी झाली दुपार.
पुण्यात कसं आहे मी पुण्यात.
हा, सुख करता.
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित फळातील गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे.
वगैरे झालेली आहे, सगळी जेवणं आटोपलेली आहेत. आता
आता बस झोपत आहे.
उद्या सकाळी भेटूया.
चला गाईज, भेटूया, बाय.
आता उद्या सकाळी भेटूया.
गणपती बाप्पा.
खूप मजा आली आज. बाप्पा आले, मोदकही खाल्ले, पूजा झाली. आता पुढचा व्लॉग पाहायचा असेल तर लगेच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you.